पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका व नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी पंढरपूर येथे पंढरपूर लोकसभा विभाग अंतर्गत शिवसेना पक्ष पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन मार्गदर्शन केलं. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, Maharashtra राज्य संघटक उद्धव कदम, विधान परिषदेचे आमदार सुनील शिंदे, जिल्हा प्रमुख अजय दासरी, उपनेते शरद कोळी, पंढरपूर विभाग जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, उपजिल्हा प्रमुख जयवंत माने, काकासाहेब बुराडे, पंढरपूर तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. यावेळी माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते प्रणित पवार यांना पंढरपूर उपशहर प्रमुख म्हणून नियुक्तीचं पत्र प्रदान करण्यात आलं. प्रणित पवार हे मागील अनेक वर्षापासून कट्टर शिवसैनिक म्हणून कार्यरत आहेत. प्रणित अण्णा पवार यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नवीन कराड नाका ठाकरे चौक शाखा क्रमांक चार चे शाखा प्रमुख म्हणून पक्ष कार्यास सुरुवात केली होती. पुढे शिवसेना युवासेना पंढरपूर तालुका उपयुवाधिकारी म्हणून कार्यरत असताना रक्तदान शिबिरे, अन्नदान, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तथा खाऊ वाटप, ठाकरे चौकातील मुख्य रस्त्यावर वारंवार होणाऱ्या अपघाताबाबत स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी असो किंवा रेशन दुकानातून वेळेत व गरजूंना मालाचा पुरवठा व्हावा म्हणून सातत्यानं पाठपुरावा केल्याचं दिसून आलं आहे. विविध आंदोलनात तथा मोर्चात हिरिरीनं सहभाग घेतला आहे. प्रणित पवार यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पंढरपूर उपशहर प्रमुखपदी निवड झाल्यानं त्यांचे सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे.